मंदिरांवरील तसेच मंदिराच्या भूमीवरील अतिक्रमणे तात्काळ हटवण्यात यावीत या मागणीसाठी दर आठवड्याला मंदिर तेथे सामूहिक आरती करण्याचा निर्णय नुकताच शिर्डी येथे महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेत एक हजारांहून अधिक मंदिरांच्या विश्वस्तांनी घेतला होता. त्याप्रमाणे या अनुषंगाने एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी पंढरपूर येथील संत नामदेव महाराज पायरी या ठिकाणी सामूहिक आरती मोठ्या उत्साहात आणि भावपूर्ण वातावरणात मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली, अशी माहिती मंदिर महासंघाचे सदस्य विनोद रसाळ यांनी दिली. यावेळी पंढरपूर येथील वारकरी संप्रदाय पाईक संस्थेचे संस्थापक हरिभक्त परायण देवव्रत महाराज वासकर आणि राष्ट्रीय प्रवक्ते हरिभक्त परायण रामकृष्ण हनुमंत महाराज वीर, हरिभक्त परायण श्याम महाराज उखळीकर, हरिभक्त परायण चौरे महाराज, हरिभक्त परायण रघु महाराज कबीर, हरिभक्त परायण नागेश महाराज बागडे, हरिभक्त परायण दर्शन महाराज बडवे, हरिभक्त परायण बाबाराव बडवे महाराज, महेश खिस्ते, सौरभ थिटे, वैभव बडवे, विठ्ठल बडवे, रवी काका क्षीरसागर, काका कुलकर्णी, सचिन लादे, इस्कॉनचे नागेश दास, दिलीप बडवे, मयूर बडवे, उदय इंदापूरकर, अधिवक्ता आशुतोष बडवे, रामेश्वर कोरे, महाराष्ट्र मंदिर महासंघ राज्य कोर ग्रुप सदस्य गणेश लंके, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे विनोद रसाळ, हिंदू जनजागृती समितीचे राजन बुणगे यांच्यासह मोठ्या संख्येने विविध मंदिरांचे विश्वस्त, वारकरी मंडळी आणि भाविक उपस्थित होते. चोवीस आणि पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला श्री साई पालखी निवारा निमगाव शिर्डी येथे झालेल्या तृतीय महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेत महाराष्ट्रभरातून आठशे पंच्याहत्तरहून अधिक निमंत्रित मंदिराचे विश्वस्त, प्रतिनिधी, पुरोहित, मंदिरांच्या रक्षणासाठी लढा देणारे अधिवक्ते तथा मंदिर अभ्यासक सहभागी झाले होते. यात प्रामुख्याने मंदिरे तसेच मंदिरांच्या भूमीवर झालेल्या अतिक्रमणाच्या विरोधात दर आठवड्यातून एकदा मंदिर तिथे सामूहिक आरती करणे, काशी आणि मथुरा तीर्थक्षेत्रांचा खटला जलदगती न्यायालयात चालवावा, सरकारने राज्यातील सर्व मंदिरे सरकारमुक्त करून ती भक्तांच्या स्वाधीन करावीत, मंदिरात भक्तांनी अर्पण केलेला निधी महाराष्ट्र सरकारने विकास कामांसाठी न वापरण्याची घोषणा करावी, मंदिर परिसर मद्यमांसमुक्त होण्यासाठी सरकारने अधिसूचना काढावी, राज्यातील मंदिरांच्या पुजाऱ्यांना प्रतिमाह मानधन देण्याचा निर्णय घ्यावा आदी प्रमुख मागण्या ठरावांद्वारे सरकारकडे करण्यात आल्या होत्या. या मागण्या सरकारने तात्काळ पूर्ण कराव्यात अशी मागणी मंदिर महासंघाचे विनोद रसाळ आणि हिंदू जनजागृती समितीचे राजन बुणगे यांनी केली आहे.
आज पांडुरंगाच्या चरणी सामूहिक आरती केली. या आरतीचं आयोजन महाराष्ट्र मंदिर महासंघ, विठ्ठल रुक्मिणी संरक्षण कृती समिती, समस्त सर्व मंदिरं, त्याचबरोबर विश्वस्त पुजारी आणि भक्त मंडळी, सगळे वारकरी मंडळी यांच्या माध्यमातून याचं आयोजन झालं. आणि याचबरोबर हे आयोजन करण्याचा उद्देश असा आहे की शासन अधिकृत सर्व मंदिर आणि जे अधि-, जे अधिकृत झालेली नाही अशा सर्वच मंदिरांच्या बद्दल, मंदिरं ही भक्ती आणि शक्तीची केंद्र आहेत, परंतु ही केंद्र भक्ती आणि शक्तीची आहेत असं सरकारला जाण नाही. इथून पुढे भक्ती आणि शक्तीची जाण मंदिराच्या माध्यमातून होणार आहे. आज या मंदिरांमध्ये अपप्रचार चालू आहेत आणि त्याचबरोबर भ्रष्टाचार चालू आहे, पावित्र्याचा भंग होतो, मनमानी कारभार सुरू आहे. याच्या माध्यमातून याला लढा देण्यासाठी आम्ही सामोपचाराने आणि भक्तीच्या मार्गाने आरती सुरू केलेली आहे. पण इथंच थांबणार नाहीये, पुढं प्रदर्शन हे शक्तीचं राहणार आहे आणि त्यासाठी मंदिर समिती आणि सरकारने तयार व्हावं असं मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करीत आहे. हे, हे आम्ही येत्या दीड ते दोन महिन्यामध्ये याच्याबद्दलचं नियोजन करून सांगणार आहोत.
आरती कधी असणार?
पुढची आरती सोळा जानेवारी सोमवारी या दिवशी संध्याकाळी आठ वाजता असणार आहे प्रतिपदेला.